नांदेडमध्ये भर पावसात निघाली तिरंगा रॅली. मंत्री अतुल सावे, खासदार अशोक चव्हाण, खासदार अजित गोपछडे यांची उपस्थिती. ऑपरेशन सिंदूर यशस्वी केल्याबद्दल सैनिकांचे अभिनंदन करण्यासाठी ही रॅली काढण्यात आली होती. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे आतंकवाद्याकडून पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्यात 26 निष्पाप भारतीय पर्यटकांचा मृत्यू झाला होता. त्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय सैनिकाकडून ऑपरेशन सिंदूर राबवून एअर स्ट्राईक करण्यात आले होते आणि पाकिस्तानच्या महत्त्वाच्या ठिकाणावरती हल्ला करण्यात आलाय. त्यानंतर देशभरामध्ये भारतीय सैनिकांचे मनोबल वाढावे म्हणून ठिकठिकाणी तिरंगा रॅली काढून त्यांना पाठिंबा देण्यात येत आहे. नांदेडमध्ये सुद्धा भर पावसामध्ये भारतीय जनता पार्टीकडून तिरंगा रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये मंत्री अतुल सावे, माजी मुख्यमंत्री राज्यसभा खासदार अशोकराव चव्हाण, खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांची उपस्थिती होती. यांच्यासह नांदेडकरांनीही मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. भारतीय सैन्याचे अभिनंदन करण्यासाठी व पहलगाम येथे आतंकवाद्याच्या हल्ल्यात ज्या निष्पाप पर्यटकांचा बळी गेला त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी ही रॅली काढण्यात आली असल्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले आहे.
तेरे लाल चले हैं माए, अब तेरी लाज बचाने. आजादी का शोला बन के खून.
आज नांदेड शहरामध्ये सर्व नागरिकांनी मिळून तिरंगा रॅली केली. या तिरंगा रॅलीच्या माध्यमातून जे बॉर्डरवर आमचे सैनिक देशवासियांच्या संरक्षणासाठी अहोरात्र पाऊस असो, थंडी असो किंवा ऊन असो, आमच्या संरक्षणासाठी बॉर्डरवर उभा राहतात, त्यांना पाठिंबा देण्याकरता आजची ही तिरंगा रॅली होती. आणि जे आमचे सैनिक शहीद झाले किंवा जे नागरिक पुलवामामध्ये ज्यांचा वध झाला त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरता आज ही शहरामध्ये आम्ही तिरंगा रॅली केली. आणि एवढ्या पावसामध्ये पण नांदेड शहरातील सर्व नागरिकांनी यामध्ये सहभाग घेतला. त्यामुळे मी नांदेड शहराच्या सगळ्या नागरिकांचा खूप खूप आभारी आहे.
सैन्याचं अभिनंदन करण्याकरता अचूक पद्धतीने पाकिस्तानच्या अतिरेकी अड्ड्यांचा खात्मा आपल्या सैन्याने केलेला आहे, त्यांचं अभिनंदन करण्याकरता आजची रॅली ऑर्गनाईज करण्यात आली होती. पहलगाममध्ये आपले सैनिक जे, आपले नागरिक जे मृत्युमुखी पडले त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरता होते आणि ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्याबद्दल तमाम डिफेन्स फोर्सेसना अभिनंदन करण्याकरता रॅली होती.
साहेब, अमित शहाची
प्रस्तावित आहे अधिकृत झाल्यामुळे.